हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण पुन्हा घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एक नवीन खास ठिकाण. तर आज असं कुठलं असं मोठं हॉटेल नाही आहे, तर मी आज तुम्हाला एका फूड कॉर्नरवर घेऊन आलेलो आहे. ॲक्च्युली आम्ही सगळेजण फ्रेंड्स मिळून जात होतो एक वेगळ्याच ठिकाणी, पण यांनी आम्हाला आवाज दिला की इथं तुम्ही या आणि यांच्याकडचं जे फूड आहे ते टेस्ट करा. तर त्यांच्या विनंतीला आम्ही मान दिला आणि आम्ही तिथे थांबलो. तर सगळ्यात पहिले आम्ही ते नाव वाचलं, अनुष्का फूड कॉर्नर, आणि आम्ही त्यांना विचारलं की तुमच्याकडे आता काय आहे. तर त्यांनी सांगितलं की आम्ही जस्ट आता त्यांनी इनॉग्रेट केलं होतं, नारळ वगैरे वाढवलेला होता, तुम्हाला दिसत असेल तिकडे अगरबत्ती लावली आहे, पूजा केलेली आहे, तिकडे तो कलश ठेवलेला आहे, पेढा ठेवलेला आहे. पहिलीच कढई त्यांनी गॅसवर ठेवली होती आणि पहिला भटुरा त्यांनी तळायला घेतला होता. तर आम्ही त्यांच्याकडनं त्यांनी सांगितलं की आमच्याकडे छोले भटुरे रेडी आहेत. म्हणजे छोले रेडी होते, फक्त ते भटुरे गरम गरम तळून देत होत्या. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडनं छोले भटुऱ्याची डिश मागवली. डिश रेडी होत होती, पुऱ्या गरम गरम तळल्या जात होत्या आणि तोपर्यंत आम्ही असंच आमचं बाहेर गप्पा मस्ती मजाक चालू होती. तोपर्यंत मी म्हटलं चला एक छोटासा आपण व्हिडिओ करूया. ज्यांना इथलं माहिती नाही आहे ते लोक इथले या फूड कॉर्नरवर येऊन टेस्ट करतील. आता आपण पुढे बघणारच आहोत की ते छोले भटुरे लुक वाईज कसे दिसतात, टेस्ट वाईज कसे आहेत. तोपर्यंत म्हटलं चला या सगळ्या आमच्या फ्रेंड्सचं इंट्रोडक्शन देऊया. इकडे मॅडमचं लक्ष नव्हतं, त्या त्या साईडला बघत होत्या, पण काही हरकत नाही. हे बघा त्यांचं लक्ष नव्हतं, मग त्या इथे आवर्जून व्हिडिओमध्ये आल्या आणि त्या म्हणाल्या अरे सांगायचं तरी व्हिडिओ करतोयस. मग त्या आवर्जून इथे व्हिडिओमध्ये आल्या, सगळ्यांनी इथे हाय हॅलो केलं. आणि फायनली हे बघा इथे केवढी मोठी कढई, एवढ्या मोठ्या कढईमध्ये मस्तपैकी ताईंनी भटुरे तळलेले आहेत. आणि आता त्यांचे आपण फर्स्ट कस्टमर आहोत. त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा तुम्ही आमची छान बहुनी करून जा. आणि संध्याकाळची वेळ होती, मस्त आम्हाला पण नाश्ता वगैरे करायचा होता. आपण नेहमीच असं मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन जेवतो, नाश्ता करतो, स्नॅक्स खातो, पिझ्झा मॅगडी सगळीकडे आपण जातो, पण अशा छोट्या छोट्या स्टॉलवर आपण कधीच जात नाही. पण खरंच हे लोक छोटं स्टॉल जरी असला, असं फूड ट्रक वगैरे जरी असल्या तरी हे प्रॉपर हायजीन मेंटेन करतात, स्वच्छता वगैरे असते आणि खरंच लोकं पण चांगली असतात. आणि मेन म्हणजे मराठी माणसं आहेत, तर आपण त्यांचा बिझनेस करायला हवा. तर फायनली ज्याचा वाट बघत होतो ती वेळ आली आणि आपले छोले भटुरे सोबत कांदा आहे आणि मस्तपैकी असं गरम गरम तळलेले होते. लुक वाईज आणि सुगंध तर फार अप्रतिम येत होता. तर म्हटलं चला, तर फायनली पहिल्याच डिश आली आणि आम्ही वेट न करता सगळ्यांनी एकातच आम्ही टेस्ट करायला सुरुवात केली. त्यानंतर या ताई मागून आल्या आणि त्यांनी आम्हाला लोणचं वगैरे दिलं, पापड दिला, सोबत स्पून वगैरे होते आणि खाऊन खरंच खूप छान वाटलं.
छोले भटुरे अगदी उत्तम घरगुती चांगल्या चवीचे होते. आणि हे दादा आहेत, यांचाच हा स्टॉल होता आणि त्यांनी सांगितलं की मी मित्रांनो सगळ्यांनी परत या, तुमच्या ओळखीतल्या लोकांना सांगा. आम्ही त्यांना thank you म्हटलो, पैसे पे केले आणि निघालो. निघाल्यानंतर पुन्हा एकदा आम्हाला इथे वाटेमध्ये अजून एक जे ओळखीचे आहेत ते भेटले. त्यांच्याकडे इथे हे सँडविचचं शॉप होतं. आम्ही तिकडनं मस्तपैकी ज्याला जो सँडविच आवडत होता त्या प्रकारचं सँडविच हे प्रत्येकाने घेतलं आणि आम्ही त्या सँडविचवर सुद्धा ताव मारला, ज्याला ज्या प्रकारचं सँडविच आवडत होतं. तर आनंद असा फार मोठ्या मोठ्या गोष्टींमध्ये नसतो, अशा छोट्या गोष्टींमध्ये असतो, हे सुद्धा मला या व्हिडिओतून सांगायचं होतं. आणि मराठी माणसांना असं सपोर्ट करत चला, हे सुद्धा मला या व्हिडिओतून सांगायचं होतं. आणि छोट्या छोट्या गोष्टीतून मोठा आनंद निर्माण करायला शिका, आपल्या माणसांना वेळ द्या, हेच माझं आजचं सांगण्याचं तात्पर्य होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत गुड बाय.